और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. दिनांक चोवीस एप्रिल वीसशे चोवीस रोजी पुणे महानगरपालिकेच्या आवारामध्ये आपली ड्युटी बजावत असताना दोन पारलिंगी सुरक्षा रक्षक कर्मचाऱ्यांवरती तेथील एका अधिकाऱ्याने मारहाण केली. सदर मारहाणीचे कारण अधिकाऱ्यास ओळख पटवून देण्यास सांगितल्याने झाले असे कळाले आहे. सदर घटनेचा तीव्र निषेध सगळीकडे नोंदवला जात आहे. सदरच्या या घटनेमुळे पूर्ण महानगरपालिका व कर्मचारी यांचे नाव समाज माध्यमांमध्ये खराब झालेले आहे. पारलिंगी सुरक्षा रक्षकांवरती स्वकीय अधिकाऱ्यांकडून जर अशा पद्धतीने हल्ले होणार असतील तर सुरक्षा रक्षकांची सुरक्षा करण्यास पूर्ण महानगरपालिका सक्षम आहे का, असा प्रश्न सर्वांना पडलेला आहे. झालेली घटना अत्यंत निंदनीय आहे. यासाठी या विविध संस्था रस्त्यावर उतरून या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करत आहेत. पारलिंगी सुरक्षा रक्षकांवरती आपले कर्तव्य बजावत असणाऱ्या हात उचलणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर तत्काळ कायमस्वरूपी निलंबन करावे. संबंधित अधिकाऱ्यावर महापालिकेने पुढाकार घेऊन भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे त्रेपन्न व Transgender Persons Protection of Rights Act twenty nineteen कलम अठरा अंतर्गत गुन्हा दाखल करावा. पारलिंगी कर्मचाऱ्यांच्या तक्रारी निवारणासाठी एक स्वतंत्र तक्रार निवारण यंत्रणा पुणे महानगरपालिका येथे सुरू करावी, ज्यामध्ये पारलिंगी समुदायाचे प्रतिनिधी असतील. भविष्यात अशा प्रकारचे गैरवर्तन कोणत्याही पारलिंगी व्यक्तीसोबत होऊ नये यासाठी वर्ग एक, वर्ग दोन व वर्ग तीन कर्मचाऱ्यांसाठी दर दोन महिन्यांनी जेंडर सेन्सिटायझेशन कार्यक्रम आयोजित करणे बंधनकारक करावे, अशी मागणी यावेळी मंगलमुखी किन्नर चॅरिटेबल ट्रस्टचे कादंबरी रियांश, युतक चॅरिटेबल ट्रस्टतर्फे Anil Ukarande, family planning association of इंडियाचे प्रवीण सोनवणे, सीवायडीएची मिलन, सावली फाउंडेशनतर्फे आम्रपाली मोहिते व मित्र क्लिनिकतर्फे ऐश्वर्या पांडव उपस्थित होते.
सो आम्ही आज काही तृतीयपंथी अ, समाजातील व्यक्ती ज्या इथे पी एम सीमध्ये काम करतात, ज्यांना आपण पारलिंगी समाजातल्या व्यक्ती पण म्हणतो, त्या व्यक्ती इथे जिथे काम करतात पी एम सीमध्ये आणि त्यांच्यावरती काल एक अ, निंदनीय अशी घटना अ, झालेली आहे त्यांच्याबरोबर, तर त्याच्या निषेधार्ह आम्ही इथे सगळे जमलेलो आहोत. काही संस्था ज्या पारलिंगी समाजासाठी काम करतात त्या संस्थेतले प्रतिनिधी प्रतिनिधी त्या कम्युनिटीच्या तर्फे आणि व्यक्ती म्हणून पण इथे निषेध नोंदवायला आलेले आहेत. आणि त्याचा निषेध नोंदवताना आम्ही अ, आपले माननीय आयुक्त जे आहेत डॉक्टर राजेंद्र भोसले यांना एक निवेदनपत्र दिलेलं आहे आज. आणि ते निवेदनपत्र देताना आम्ही काही मागण्या त्यांच्यासमोर उपस्थित केलेल्या आहेत. त्या मागण्या मागत असताना आम्ही सगळ्यांनी एकजूट होऊन काही गोष्टी नमूद केलेल्या आहेत. त्या नमूद केलेल्या गोष्टी ह्या मुख्यत्वे चारच आहेत.
सगळ्यात पह-, पहिली म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे पारलिंगी समाज त्यांची ड्युटी बजावत असताना, त्यांचं काम करत असताना त्यांच्यावरती एका पी एम सीच्या अधिकाऱ्यानेच हात उचलला, मारहाण केली आणि त्यांना बरेच सारे अपशब्द बोलले. तर त्या अधिकाऱ्याला तातडीने कायमस्वरूपी निलंबित करावं, हा आमचा पहिला, ही आमची पहिली मागणी आहे.
अ, नमस्कार, माझं नाव कादंबरी आहे आणि आत्ता जसं प्रवीण सरांनी अ, मागणीच्या स- संदर्भात आपल्याला सांगितलं, तसं दुसरी अशी मागणी केलेली आहे की संबंधित अधिकाऱ्यावरती महानगरपालिकेने पुढाकार घेऊन भारतीय दंड विधान संहिता कलम तीनशे त्रेपन्न व Transgender Person Protection of Rights Act दोन हजार एकोणीस कलम अठरा अंतर्गत गुन्हा दाखल करावा. पारलिंगी कर्मचाऱ्यांच्या तक्रारी निवारणासाठी एक स्वतंत्र तक्रार निवारण यंत्रणा आपल्या महानगरपालिकेत सुरू करावी, ज्यामध्ये पारलिंगी समुदायाचे प्रतिनिधित्व असेल. भविष्यात आणि अशा प्रकारचे गैरवर्तन कोणत्याही पारलिंगी व्यक्तीसोबत होऊ नये यासाठी वर्ग एक, वर्ग दोन व वर्ग तीन कर्मचाऱ्यांसाठी दोन दर दोन महिन्यांनी जेंडर सेन्सिटायझेशन कार्यक्रम आयोजित करणे बंधनकारक करावे. तर आज आम्ही अ, भोसले सरांना आपले कमिशनर साहेबांकडे हे निवेदन पत्र दिलं. त्यांनी क- खूप आमचं स्वागत केलं, आमचं म्हणणं ऐकून घेतलं. स- सर्वप्रथम आम्हाला सगळ्यांना वेळ दिला, त्याच्याबद्दल मी सरांचे धन्यवाद मानते. आणि अ, तृतीयपंथी समाजासाठी हा एक खरोखरीच एक अ, अ, संवेदनशील असा विषय आहे की कोणीतरी आता स्वतःच्या स्वइच्छेने काम करू पाहत आहे आणि त- तिथे कामाच्या ठिकाणी सुद्धा जर त्यांना अशी अवहेलना, असा अपमान आणि असं जर वागणूक, ट्रीटमेंट मिळत असेल तर अ, आम्ही कसं करावं, कसं जगावं, आणि हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे.
अ, खरं तर आभार भोसले साहेबांचे की ज्यांनी अगदी त्यांचा मौल्यवान वेळ काढून दिला आमच्यासाठी आणि खूप मुद्देसूदपणे थोड्या वेळात त्यांनी आमच्यासोबत चर्चा केली, त्याच्यासाठी आभार त्या स- अ, पूर्णच महानगरपालिकेच्या पूर्ण स्टाफचे सुद्धा. आम्ही सदरचं जे काही निवेदन दिलंय त्या निवेदनामध्ये आम्ही त्यांना जी अल्टिमेटम किंवा दोन अ, म्हणजे जी वेळ त्यांना दिली की त्याच्यामध्ये त्यांनी तो पूर्ण आमच्या जे काही मागण्या आहेत त्या पूर्ण करायच्या आहेत किंवा त्याच्यावरती विचार विनिमय करायचा आहे, ती आहे छत्तीस तास. जर छत्तीस तासानंतर आम्हाला काही पॉझिटिव्ह किंवा सकारात्मक अ, निर्णय त्यांच्याकडून जर मिळाला नाही, अर्थात आमच्या ज्या काही अ, सहकारी आहेत ते फॉलोअप घेतील छत्तीस तासानंतर, जर आला नाही तर पुढची आमची जी काही रणनीती असेल किंवा जी काही आम्ही पुढं कार्यवाही करणार आहोत त्याच्याबद्दल अर्थातच आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये अ, सविस्तर सांगू. तोपर्यंत आम्ही आशा करतो की त्या सगळ्या पूर्ण या सबंध हक्कांच्या लढाईमध्ये तुम्ही सर्वजण आमच्यासोबत मोठ्या संख्येने असाल. गरजेचं नाही तुम्ही ट्रान्स असले पाहिजेत, कारण इथं हक्कांची लढाई ही मानवी हक्कांची लढाई आहे. त्याच्यामुळे माणूस म्हणून जे जे तुम्ही इथं आम्हाला ऐकत असाल त्या सगळ्यांना ही साध आहे, विनंती आहे की या सगळ्या लढाईमध्ये तुम्ही आम्हाला मोठ्या संख्येने सपोर्ट करा. धन्यवाद.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.